रामकृष्ण हरी. तर आपण आज सुरू करत आहोत अध्याय एकतीसावा. तर आजच्या अध्यायात आपण पाहणार आहोत की पतिव्रतेचा आचार धर्म. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. लंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया ठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. तर मग सिद्धयोगी म्हणाला, नामधारका, त्या तपस्वी साधूने शोक करणाऱ्या ब्राह्मणीचे सांत्वन केले. त्यानंतर पती हयात असताना व तो मृत झाल्यावर स्त्रियांचे आचरण कसे असावे ते सांगणारे व धर्मशास्त्रानुसार पुरातन काळापासून चालत आलेले नियम कथन केले. तो म्हणाला, मुली, स्कंद पुराणातील काशी खंडात एक पुरातन कथा आहे. त्या काळी महामुनी अगस्ती काशी क्षेत्री राहत होते. लोपामुद्रा ही त्यांची पत्नी. ती महाज्ञानी व महापतिव्रता होती. विंध्य पर्वत हा त्यांचा शिष्य. एके दिवशी ब्रह्मर्षी नारद त्याच्यापाशी गेले. त्यांनी त्याच्या वृक्षवल्लरींनी सुशोभित मनोहर स्वरूपाची मनपूर्वक प्रशंसा केली व म्हणाले, हे विंध्या, तू सर्वार्थाने देखणा आहेस, पण मेरू एवढी उंची नसल्यामुळे तुझ्या अस्तित्वाचा प्रभाव पडत नाही. नारदांनी त्याच्या अहंकाराला डिवचले होते. त्यांचे बोलणे ऐकून विंध्यचला विंध्यचलाला राग आला. आपली उंची इतकी वाढविली की त्यामुळे सूर्याचा मार्ग अडला. दक्षिणेकडे सूर्याची किरणे पडेनात. यज्ञादी धर्मकार्य बंद पडली. ऋषींनी इंद्राकडे गाराणे नेले. ते ऐकून देवही चिंतेत पडले. सर्वांनी ब्रह्मदेवाची भेट घेतली. त्यांना विंध्याचलाचा प्रताप सांगितला. ब्रह्मदेव म्हणाला, अगस्ती हे विंध्याचलाचे गुरु आहेत. तुम्ही काशी क्षेत्री जाऊन त्यांची भेट घ्या. दक्षिणेकडील परिस्थिती सुधारण्यासाठी त्यांना तेथे पाठवा. त्यांना पाहून विंध्याचल विनम्रतेने नमस्कार करील. तेव्हा अगस्ती त्याला आज्ञा देईल, मी परत येईपर्यंत तू असाच राहा, उठून उभा राहू नकोस. या उपायानेच विंध्याचलाची उंची रोखता येईल. ब्रह्मदेवाच्या सूचनेनुसार इंद्रादिक देव, बृहस्पती आणि सर्व ऋषी अगस्तींच्या ना भेटावयास गेले. अगस्तींनी त्या सर्व अगस्तींनी त्या सर्वांचे उत्तम आदरातिथ्य केले. देवांनी अगस्त्यांची व लोपामुद्रेची स्तुती केली. बृहस्पतींनी प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या पतिव्रतांमध्ये लोपामुद्रा आचार धर्मात कशी श्रेष्ठ आहे ते उपस्थितांना सांगितले. पतिव्रतेचा आदर्श आचरण कसे असावे ते सांगितले. असे म्हणून ते म्हणाले, देव हो, मी तुम्हाला पतिव्रतेचे आदर्श आचरण कसे असावे ते सांगतो. पतिव्रतेने पतीला पतिव्रतेने पतीला भोजन देऊन मगच जेवावे. पतीला पाहून उभे राहावे. त्याच्या आज्ञेशिवाय बसू नये. त्याची अवज्ञा करू नये. त्याची अखंड सेवा करावी. अतिथींची पूजा करावी. पतीला विचारल्याशिवाय दान धर्म करू नये. त्याला श्रीहरीच समजावे. पती निजल्यावरच आपण निजावे. आपली वस्त्रे दूर ठेवावीत. पतीचा स्पर्श होईल अशा ठिकाणी ठेवू नयेत. त्याला नावाने हाक मारू नये. सकाळी त्याच्या आधी उठावे. सडा समार्जन करावे. स्नान केल्यावर पतीला नमस्कार करावा. शंकर समजून त्याची पूजा करावी. तो घरी असेल तरच शृंगार करावा. तो बाहेरगावी गेले गेलेला असल्यास शृंगार करू नये. तो रागवला तरी आपण रागवू नये. तो बाहेरून येताच तात्काळ सन्मुख जावे. त्या त्याला काय हवे ते विचारावे. त्याला विचारूनच बाहेर जावे. घरी लवकर परत यावे. घर स्वच्छ ठेवावे. पतीला आनंद वाटेल असेच वर्तन ठेवावे. उपवास या गोष्टी त्याला विचारूनच कराव्यात. लग्न, यात्रा, उत्सव आणि तीर्थयात्रा आदी गोष्टींसाठी हट्ट करू नये. दुश्चित राहू नये. रजस्वलेने मौन ठेवावे. वेदमंत्र श्रवण करू नये. चार दिवस पतीचे मुख पाहू नये. पती घरी नसेल तर मनोमन त्याचे स्मरण करावे. सूर्याकडे क्षणभर पाहून समाधान मानावे. पती दीर्घायू व्हावा म्हणून भाई हळद कुंकू लावावे. सिंदूर व काजळ वापरावे. वेणी घालावी. मंगळसूत्रादी सौभाग्य अलंकार घालावेत. अन्य स्त्रियांशी व्यवहारापुरते संबंध ठेवावेत. वाईट आचरणाच्या स्त्रियांशी संभाषण करू नये. आपल्या पतीची व घरच्यांची कधीही निंदा करू नये. सासरच्या मंडळींपासून वेगळे होण्याचा विचार करू नये. नग्न स्नान करू नये. उखळ, मुसळ, पाटा, जाते व उंबरठा यावर बसू नये. घरातील वडीलधाऱ्यांसमोर बसू नये. पतीशी भांडणतंटा करू नये. त्याच्या मनात उद्वेग निर्माण होईल असे काहीही करू नये. तो अभागी, आजारी कसाही असला तरी त्याला देव मानावा. त्याच्या आवडीनुसार लेणी लुगडी द्यावी. एखादी वस्तू हवी असल्यास पतीकडे स्वतः मागू नये. आपली मागणी मुलाकडून किंवा मुलीकडून सांगावी. पतीची जेवढी मिळकत असेल त्याच समाधान मानावे. दुसऱ्यांचे वैभव पाहून पतीच्या कर्तेपणाला दूषणे देऊ नयेत. त्या दुर्बलतेला त्याच्या दुर्बलतेला हसू नये. व्यभिचार करू नये. परपुरुषाचे चिंतन करू नये. पतीशी मृदू वाक्यात बोलावे. तो थकून आला असता त्याचे पाय चेपणे, त्याला पंख्याने वारा घालणे आदी उपचारांनी त्याचा श्रम परिहार करावा. अशा प्रकारे पतीची आवश्यक ती सर्व सेवा करावी. पतिव्रतेसाठी पती हाच देव. तुका म्हणे पतिव्रता त्या तिची देवावरी सत्ता. तुकोबाराय सांगतात की जी पतिव्रता असेल तिची देवावर सुद्धा सत्ता असते. पती हाच गुरु मानावा. तोच धर्म, तोच तीर्थ आणि तोच सार सर्वस्व. त्याला संतोष दिल्याने हरी हर ब्रह्मा संतुष्ट होतात. अशा पतिव्रतेचे सत्व काय वर्णन करावे. तिच्या पुण्याने तिच्या माहेरची व सासरची बेचाळीस कुळे उद्धार. विधवा स्त्री पुत्रवती असेल तर तिचे दर्शन अपशकुन मानू नये.
एरवी विधवा स्त्रियांनी लोकांसमोर उगीच वावरू नये. पतीच्या निधनानंतर पत्नीने सहगमन करणे हा पतिव्रतेचा सर्वात मोठा धर्म आहे. अशी स्त्री आपल्या पुण्याईने पतीसह स्वर्गलोकी जाते. देवांगांना तिचा सन्मान करतात. यमदूत तिच्या सन्मुख कधीच येत नाहीत. अशी पतिव्रता स्त्री लाभणे हे पुरुषाचे महद्भाग्य. तो खरोखरच दैववान. त्याला चारी पुरुषार्थ प्राप्त होतात. तिच्या संगतीने त्याला सौख्य, शांती व समाधान लाभते. ज्याला अशी पत्नी लाभत नाही त्याच्या हातून पुण्यकर्मे घडत नाहीत. त्याच्या घर अरण्य समान होय. त्याला इहलोकी सुख नाही, परलोकी उत्तम गती नाही. असा गृहस्थ कर्महीन होतो. त्याच्याकडून देवकार्य, पितृकार्य घडत नाही. पतिव्रतेच्या दर्शनाने महापापीही पावन होतात. तिच्या पुण्याईने कुळाला बहुमान मिळतो, पतीला सद्गती लाभते. हा असा आहे पतिव्रतेचा आचार धर्म. तर आपण ह्या अध्यायाला बघितलं की पतिव्रतेचा आचार धर्म काय आहे. तर मग आपण आज येथेच थांबू. अध्याय एक ते सहावा समाप्त. लवकरच आपण अध्याय बत्तीसावा घेऊन येत आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि डेली अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरुजोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.